सूर्यघर योजनेचा फायदा घेऊनही नागरिकांना वीज बिल भरावे लागणार आहे. याला ऑल इंडिया एनर्जी असोसिएशनने तीव्र विरोध केला आहे.
ग्राहकांना प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा फायदा घेऊनही वीज बिल भरावे लागणार आहे. याला ऑल इंडिया रिन्युएबल एनर्जी असोसिएशनचा आक्षेप आहे. टीओडी मीटरमुळे ग्राहकांना तोटा होणार आहे, अशी माहिती सोलापूर जिल्हा विभागाचे संचालक बसवराज कडगंची यांनी पत्रकार परिषदेत दिली. महावितरणने नुकताच सादर केलेल्या वीज दरवाढ प्रस्तावात कमी मागणी असलेला काळ म्हणून सकाळी नऊ ते सायंकाळी पाच ही वेळ ठरवली आहे. त्यामुळे या काळातच तयार झालेली सौर वीज त्याच काळात न वापरल्यास ती ग्राहकांच्या खात्यात शिल्लक राहील. वर्षाखेरीस शिल्लक युनिट पोटी महावितरणकडून तीन ते तीन पॉईंट पाच रुपये प्रमाणे पैसे मिळणार आहेत. दरम्यान ग्राहकांनी संध्याकाळी सहा ते सकाळी नऊ या मुख्य वेळेत वापरलेल्या विजेसाठी ग्राहकाला वीज बिल भरावेच लागेल. रूफटॉप रेग्युलेशन दोन हजार एकोणीस नुसार टीओडी मीटर असलेल्या ग्राहकांना दिवसा सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच या वेळेत सौर यंत्रणेतून तयार झालेल्या विजेतून वापरलेली वीज वजा करून उर्वरित वीज ही कमी मागणी असलेल्या काळात तयार झालेली वीज म्हणून ग्राह्य धरली जाणार आहे. सौर यंत्रणेमधून वीज दिवसा तयार होते, तर घरगुती ग्राहकांचा वीज वापर प्रामुख्याने संध्याकाळी सहा ते सकाळी नऊ या वेळेत असतो. यामुळे त्याला आता टीओडी मीटरमुळे भरपाई मिळणार नाही. टीओडी मीटरमुळे ग्राहकांना तोटा होणार आहे, असेही यावेळी बसवराज कडगंजी यांनी सांगितले.
जे आता महावितरण व्यावसायिक वीज बिल आकारणार आहे, येणाऱ्या पिटिशनमध्ये त्यांनी असं दाखल केलेलं आहे की जे ग्राहक आहेत, सोलारचे असू दे किंवा रेसिडेन्शियल असू दे किंवा कमर्शियल असू दे किंवा इंडस्ट्रियल असू दे, त्यांना ते एका गण एका ह्याच्यातच बघतायत सध्या. आणि सोलार जे आहे, जसं आता पंतप्रधानांचं जो स्वप्न आहे आपलं प्रधानमंत्री सौर घर योजनामध्ये जे कोणी सोलार लावतायत त्यांना सोलार बसून सुद्धाही लाईट बिल येईल. हे जर दाखल झालं आणि हे जर मंजूर झालं पिटिशन, तर याचा शंभर टक्के ग्राहकावर बोजा आहे. आणि जे काही सोलारवर आहेत, म्हणजे असं टी ओ डी मीटरमुळे ग्राहकांना होणारे तोटे जे आहेत ते पण आम्ही तुम्हाला त्याच्यात दिलेले आहेत.
पत्रकार परिषदेस हनुमंत भोसले हेही उपस्थित होते.